कल्याण पूर्वेत एका 12 वर्षीय मुलीच्या अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला, नंतर त्याची हत्या करण्यात आली होती. कल्याणमध्ये हा प्रकार घडल्यानंतर आरोपी विशाल गौरी याला पोलिसांनी अटक केली आहे. विशाल गौरी याची पत्नी देखील पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र विशाल गौरी हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. त्याच्या विरोधात 6 गुन्हे दाखल आहेत, त्यापैकी फक्त 4 गुन्हे हे लैंगिक अत्याचाराचे गुन्हे आहेत. या प्रकरणात आपण कल्याणमधील जे नागरिक आहे त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्की या प्रकरणानंतर नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे?
आज आमच्या कल्याण पूर्वामध्ये काळा दिवस आहे. असं आपण म्हणतो की एका कळीचं फूल व्हायच्या आधीच तिला कुस्करून टाकलेले आहे. एका 13 वर्षाच्या मुलीवरती, 12-13 वर्षाच्या मुलीवरती भीषण अत्याचार करून तिला अत्यंत क्लेशदायक यातना देऊन तिचं जीवन संपवण्यात आलेलं आहे. ही विकृती आहे. आणि आधीसुद्धा त्या इसमावरती, कारण त्याचं नाव घेऊन मला माझं तोंड नाही खराब करायचं, त्या इसमावरती आधीसुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत. तर माझा प्रश्न पहिला हा आहे की गुन्हे दाखल असताना सुद्धा पोलिसांनी कारवाई का केली नाही? त्याला कुठल्या राजकीय व्यक्तींचा किंवा सपोर्ट आहे ते मी नाही, ते पहिले पोलिसांनी शोधून काढावं. आणि फास्ट ट्रॅकवरती जशी बदलापूरमधली घटना घडली होती, बदलापूरमधली घटना जशी जनतेच्या हातात सोपवली होती, तसं आम्हाला आमच्या हातात द्या, जनतेच्या हातात द्या, मग जनता त्याचं काय करेल ते बघू. कायद्याच्या चौकटीत सुद्धा येऊन त्याला सुटता कामा नये. त्याचा पालनपोषण करता कोण आहे हे पोलिसांनी शोधून काढावं आणि त्याला मरेपर्यंत फाशी, हाल हाल करून त्याला फाशी देण्यात यावी, तेव्हा तिच्या आईवडिलांना खरी खरी शांती मिळेल आणि त्या पोराच्या, त्या लेकराच्या आत्म्याला तेव्हाच शांती मिळेल, अशी माझी मागणी आहे.
ताई, पीडित जी मुली आहेत त्याच्या वडिलांचं असं म्हणणं आहे की अक्षय शिंदेसारखा याचा पण एन्काउंटर झाला पाहिजे, अशी शिक्षा दिली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, शिक्षा व्हायलाच पाहिजे त्याला. आज यांनी जर 12 वर्षाच्या मुलीवर जर केला तर उद्या काय भरोसा का त्यांनी नाही करणार म्हणून. हां, म्हणून आम्ही बोलतो त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. कुठल्या बी कुठले असला असला पण त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्यांनी जर पोलिसांनी नाही दिलं तर आमच्या बायांच्या हातामध्ये द्यायला पाहिजे त्याला फक्त. हो.
सातत्याने तो असा गुन्हा करत राहिला आहे आणि या प्रकरणात त्याच्या विरोधात 6 गुन्हे दाखल आहे. असा जे नराधम आरोपीला काय शिक्षा दिली पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे, आमची हीच इच्छा आहे. पूर्ण लेडीज महिला मंडळांनी त्यांच्याकडून नसेल होत तर महिलांच्या हातात द्यावं, त्यांना फाशीची सजा झालीच पाहिजे.
आमचं एवढंच त्याचं मानणं आहे, पण त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे.
एका अल्पवयीन मुलीला अपहरण करून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला, तिची हत्या करण्यात आली आणि एक महिला, त्याची पत्नी देखील यामध्ये त्याचा सहभाग होता.
तिथं चुकीचं आहे.
त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे, दुसरं काय नाही.
तिची बायकोनी जर साथ दिली तर तिला पण शिक्षा व्हायला पाहिजे. हो, आमचं एवढंच मानणं आहे. हो, दोघांना पण व्हायला पाहिजे. असं नाही का बायको साथ म्हणजे ती पण एक बाईच आहे ना, असं नाही का, पण तिला समजायला पाहिजे आपण बी एक बाई आहे, तिचा एक काय पोरी असाल असता, हा म्हणून बोलतो तिला पण शिक्षा व्हायलाच पाहिजे. हो.
काही लोक मागणी करतात की बदलापूर सारख्या अक्षय शिंदे सोबत जे प्रकार घडला तसाच प्रकार विशाल गवली सोबत देखील झाला पाहिजे.
हे अक्षय शिंदे, हे विशाल गवळी, हे समाजाला लागलेला शाप आहे, ही विकृती आहे, ही मुळापासून उखडून टाका. नाहीतर मी एक अगदी परफेक्टली सांगते, आम्ही असं होऊन देणार नाही. पण आता जर तो आरोपी सुटला तर परत एका पोरीचा बळी जाणार आणि याला सर्व साक्ष गृहमंत्री असणार आणि मुख्यमंत्री असणार. मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना मी इथे विनंती करते, गृहमंत्र्यांना, की त्यांनी ताबडतोब या केसमध्ये लक्ष द्यावं आणि त्या ह्याला गवळीला अजिबात सुटून न देऊन त्याच्यावरती 8 दिवसात त्याला फाशीची शिक्षा द्यावी, तेव्हा आमच्या भगिनींच्या आत्म्याला शांती मिळेल.
कल्याण पूर्वेमध्ये हा प्रकार त्याने आता पहिल्यांदाच नाही, याच्या अगोदरही 2 वेळा केलेला आहे. आणि मी एक इथला सुज्ञ नागरिक म्हणून, संतप्त नागरिक म्हणून मी आज ही प्रतिक्रिया व्यक्त करतो की अशा व्यक्तीला ज्या पद्धतीने बदलापूर प्रकरणामध्ये अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला सरकारने ताबडतोब निर्णय घेऊन त्याचा एन्काउंटर केला, त्याच पद्धतीने याही नराधमाला लोकांसमोर आणून किंवा त्यांच्याच पद्धतीने त्याचाही देखील एन्काउंटर करून त्या मुलीला खऱ्या अर्थाने न्याय देऊन तिला भावपूर्ण श्रद्धांजली द्यावी, अशी माझी मागणी या सरकारला आणि या पोलिसांना आहे.
हे कल्याणचे नागरिक आहे, आपण पाहू शकता की कशा प्रकारे नागरिकांमध्ये या प्रकरणानंतर नागरिकांची संतप्त प्रक्रिया आहे. नागरिकांची एकच मागणी आहे की बदलापूर सारख्या ज्या बदलापूरमध्ये जशी घटना घडली होती आणि आरोपीला जशी शिक्षा देण्यात आली होती तशी शिक्षा विशाल गवळीला देखील देण्यात यावी. कॅमेरामॅन महेश गीतेसह अमजद खान, NDTV marathi, कल्याण.